सोलापूरच्या नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या निकालांकडे राज्यातील तमाम जनतेचे लक्ष लागले होते. अखेर दिनांक 21 डिसेंबर रोजी या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. राज्यातल्या अनेक ठिकाणी विविध प्रकारचे निकाल लागलेले पाहायला मिळाले. मात्र सोलापुरात भाजपसाठी मार्ग सोपा असतानाही अनपेक्षित निकाल लागला आहे. कारण भाजपाला नगराध्यक्षपदाच्या सर्वच्या सर्व म्हणजेच 12 जागा जिंकण्याची अपेक्षा होती. मात्र त्यांना याचवेळी अति आत्मविश्वास नडला असल्याचे पाहायला मिळाले आहे. अवघ्या 4 जागांवरच भाजपला समाधान मानावे लागले आहे. पण असे जरी असले तरी जिल्ह्यात मात्र महायुतीचाच डंका पाहायला मिळाला आहे. निकालात भाजपाने 4, शिंदे सेनेने 3, आघाडीने 3 अशा जागा तर उबाठा व राष्ट्रवादीला मात्र एक एक जागेवर समाधान मानावे लागले आहे. जिल्ह्यात नगराध्यक्षपदासाठी अक्कलकोट, मैंदर्गी, अनगर आणि बार्शी या ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून आले आहेत. मात्र इतर 8 ठिकाणी भाजपला हार सहन करावी लागली आहे. दुधनीला शिंदे सेना, मंगळवेढा, पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडी, सांगोला शिंदे सेना, कुर्डुवाडी उबाठा, करमाळा आघाडी, मोहोळ शिंदे सेना, अकलूज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस असे नगराध्यक्षपदाचे उमेदवार निवडून आले आहेत. भाजपमध्ये इतर पक्षीय नेत्यांचे काही ठिकाणी झालेले घाईचे प्रवेशच या सगळ्या राजकारणाला भोवले असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगत आहे. मात्र आता भविष्यात तरी सोलापूर महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकीत पुन्हा भाजप हाच प्रयोग राबवणार का, असा सवाल भाजपच्याच खुद्द काही जुन्या नेत्यांनी विचारला आहे. जिल्ह्याचे राजकीय समीकरण पाहता मंगळवेढा शहरामध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. नगराध्यक्षपदी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सुनंदा बबनराव अवताडे यांनी 212 मतांनी विजय प्राप्त केला आहे. सिद्धाराम म्हेत्रेंनी दुधनीगड शाबूत ठेवला असून शिंदे सेनेचे नगराध्यक्षपदाचे प्रथमेश म्हेत्रे यांच्यासह सर्वच्या सर्व 20 नगरसेवक विजयी झाले आहेत. भाजपाचे अतुल मेळकुंदे यांना फक्त 2289 व काँग्रेसचे महेश बाजारमठ यांना 160 मतांवर समाधान मानावे लागले आहे. मैंदर्गी नगर परिषदेमध्ये भाजपच्या अंजली बाजारमठ या 5743 मते मिळवून विजयी झाले आहेत. मैंदर्गीत 20 पैकी 18 नगरसेवक भाजपाचे निवडून आले आहेत, तर अपक्ष 2 निवडून आले आहेत. तर अक्कलकोटमध्ये भाजपाने आपला झेंडा चांगलाच रोवला असून नगराध्यक्षपदी मिलन कल्याण शेट्टी हे निवडून आले आहेत. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केलेल्या विकास कामांमुळे 25 पैकी 22 जागांवर भाजपाचे वर्चस्व मात्र उत्तुंग असे भरारी घेत निर्माण झाले आहे.
कुर्डुवाडीमध्ये शिवसेनेला नगराध्यक्षांसह 5 जागा तर राष्ट्रवादीला 13 जागा मिळाल्या आहेत, तर शिंदे सेनेला 1 आणि अपक्षला 1 जागा मिळाली आहे. तर या ठिकाणी भाजप काँग्रेसचा धुव्वा उडाला आहे. अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना उबाठा पक्षाच्या जयश्री संतोष भिसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरेखा निवृत्ती गोरे यांचा 655 मतांनी दारुण पराभव केला आहे. नगरसेवक पदाच्या 20 पैकी 13 जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेसने बहुमत संपादन केले आहे. अकलूज नगर परिषदेसाठी प्रथमच झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटास 22 व सहभागी सहयोगी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटास 2 अशा 24 जागा मिळाल्या आहेत. बार्शी नगर परिषदेवर महायुतीची सत्ता असून या ठिकाणी महायुतीचे 23 तर उबाठाचे 19 उमेदवार विजयी झाले आहेत आणि भाजपच्या तेजस्विनी कथले नगराध्यक्षपदी विजयी झाले आहेत. राज्याचे लक्ष लागून असलेल्या सांगोला नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना लोकनियुक्त नगराध्यक्षासह 23 पैकी 15 नगरसेवक निवडून आणण्यात यश आले आहे. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत सत्ताधारी परिचारकांच्या नेतृत्वाखाली भाजपाचा गड आला पण सिंह गेला अशी अवस्था झाली आहे. पालिकेत भाजपा मित्रपक्ष आघाडीला 23 जागा, भालकेंच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला 12 आणि अपक्ष 1 असे बलाबल पाहायला मिळाले. तर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या डॉक्टर प्रणिता भालकेंचा मोठ्या फरकाने विजय झाला. तर मोहोळच्या चुरशीने झालेल्या निवडणुकीत कुमारी सिद्धी राजू वस्त्रे या शिंदे शिवसेना गटाच्या उमेदवारांनी 170 मतांनी विजय प्राप्त केला आहे. करमाळा नगर परिषदेच्या निवडणुकीत शहर विकास आघाडीतील सावंत गटाच्या मोहिनी सावंत या 1831 मतांनी विजयी झाल्या आहेत. त्यांनी भाजपच्या सुनीता देवी यांचा दारुण पराभव केला. शहर विकास आघाडीचे 8 नगरसेवक निवडून आले तर भाजप 7, शिवसेनेचे 5 नगरसेवक निवडून आले आहेत. यावेळी सर्वात महत्त्वाचे लक्ष वेधून घेण्यात आले ते अनगर नगरपालिकेच्या बाबतीत. अनगर नगरपालिकेचा निकाल बिनविरोध झाल्याची घोषणा यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केला. त्यामुळे अनगरचाही वाद आता मिटला. एकंदरीतच भाजपचे सोलापूर जिल्ह्यात गड आला पण सिंह गेला अशी अवस्था झाल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे.